टाकवडेत फार्मर आयडी उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक काढून देण्यासाठी टाकवडे, तालुका शिरोळ येथे आज ग्रामपंचायतीच्या वतीनं उपक्रम राबवण्यात आला. या फार्मर आयडी उपक्रमाला गावातील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
शेतकरी ओळखपत्रासाठी सातबारा उतारा, आधार कार्ड, आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आवश्यक आहे. या योजनेमधून PM किसानचा लाभ, पीक कर्जाची सुलभता, नुकसान भरपाई, सर्वेक्षण सुलभता, किमान आधारभूत किमतीसाठी नोंदणी, कृषी सेवा उपलब्धता, लाभ वितरण करताना लाभार्थ्यांना वारंवार प्रमाणीकरणाची आवश्यकता भासणार आहे. या योजनेसाठी जनजागृती व नोंदणी शिबिर आयोजित केलं आहे. त्या अनुषंगाने आज टाकवडे येथे फार्मर आयडी उपक्रम राबवला. सकाळी या उपक्रमाचा शुभारंभ मराठा सांस्कृतिक हॉल येथे करण्यात आला. यावेळी सरपंच सविता चौगुले, ग्रामपंचायत गटनेते अमोल चौगुले, ग्रामसेवक VT Folane, तलाठी माळी, ग्रामपंचायत सदस्य कृषी मित्र मनोज चौगुले, महा ई सेवा केंद्र चालक, शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. गावात जवळपास 2000 शेतकरी आहेत. शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.